हाय गायज, मी कपिल, planet Marathiवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्यासोबत आहे प्रसाद दादा आणि छोटा श्लोक.
हॅलो. श्लोक.
तुम्हा दोघांचं खूप खूप स्वागत. याला कारण तसंच आहे, कारण chikichiki booboomboom हा धमाल विनोदी चित्रपट लवकरच रिलीज होतोय आणि त्याच निमित्तानं आपण प्रसाद दादाशी गप्पा मारणार आहोत. टीजर आम्ही बघितला, गाणं बघितलं, भन्नाट झालंय. म्हणजे एका सिनेमात मराठीतले एवढे 17 कलाकार आणणे खरं तर खूप मोठी गोष्ट होती. ही कशी प्रोसेस सुरू झाली तुझी?
मुळात यातलं 17 जण, जसं आता तू सांगितलं, 17 जण नट मोठे मोठे या सिनेमात आहे, परंतु आम्ही प्रत्येक ह्याच्यातली भूमिका ही प्रत्येक भूमिका महत्वाची आहे. म्हणजे यातला एकही नट असा नाही आहे की ज्याच्या सीनशिवाय ही फिल्म पुढे जाऊ शकते. त्यामुळे उगाच भरणा करायचं म्हणून केलेली नाहीये. त्यातलं प्रत्येक कॅरेक्टर, यातला प्रत्येक व्यक्तिरेखा ही महत्वाची आहे. फिल्म संपूर्ण ही सस्पेन्स आणि विनोदी अंगानेच जाते आहे. आणि आत्ता जर तुम्ही चेहरे बघाल तर सध्या विनोदाच्या राज्यात भटकंती करणारे आणि मुक्तपणे वावरणारे सगळे चेहरे आहेत. स्वप्नील दादा, प्रार्थना, प्राजक्ता, प्रथमेश, सावत्या, नम्रता, गोस्वामी सर, प्रियदर्शनी, ओंकार राऊत, प्रभाकर मोरे, निखिल रत्नपारखी, अभिजित चव्हाण, म्हणजे ही लिस्ट एक संपतच नाहीये. आणि प्रत्येकाने स्वतःनुसार आपापल्या ह्याच्यानुसार धुमाकूळ घातलेला आहे सिनेमात. सिनेमाची गोष्ट ही एक खूप इम्पॉर्टंट ॲसेट आहे असं मी म्हणेन सिनेमाचं, कारण रात्रीच्या 11 ते 2 ह्या 11 ते 1 ह्या 2 तासात घडलेला हा सिनेमा आहे. त्यामुळे त्या सिनेमाला स्वतःचा एक वेग आहे, स्वतःचा एक स्पीड आहे, एका विशिष्ट स्पीडनेस कथा पुढे सरकते आणि हे सगळे मातब्बर लोक सोबत होते, त्यामुळे ते असं लीलया पार पडल्या आणि मजा आली फिल्म करताना.
पण टीजर आम्ही बघितला, विनोदी सिनेमा म्हटला की बऱ्याचदा कमरेखालची विनोद असतात ते असतात, पण एक क्लीन comedy रे, क्लीन comedy म्हणजे सिच्युएशन मधून ते विनोद निर्मिती होत जाते. आणि तुझा मागचा सिनेमा आपण बघितला, एका हॉटेलमध्ये गोष्ट घडली होती, तो पण थ्रिलर ह्युमर त्यात होता. सेम याच्यात रिसॉर्टमध्ये एका रात्रीत गोष्ट घडते आहे. सो कमाल आहे सगळं.
बरोबर बोलतोयस तू. म्हणजे माझ्या याच्या आधीचा एकदा येऊन तर बघा हा सिनेमा एका हॉटेलमध्ये आणि अशा पद्धतीने थ्रिलरच होता, परंतु ह्या सिनेमात तुम्हाला एक शेवटच्या क्षणापर्यंत रोखून धरलेली एक सस्पेन्स पाहायला मिळेल. अगदी शेवटच्या फ्रेमला सुद्धा तुम्हाला तो सस्पेन्स तुमचा कंटिन्यू राहील की ये क्या था. ही या गोष्टीची मी म्हटलं तसं मगाशी कथा ह्या गोष्टीचा मेन ॲसेट आहे. आणि तू म्हटलंस तसं की विनोद म्हटलं की त्याचे वेगवेगळे प्रकार येतात. एक स्लॅपस्टिक comedy येते, एक डबल मिनिंग comedy येते, एक यमकवाली टला ट ठला ठवाली comedy येते. पण ह्या सिनेमात निव्वळ क्लिअर एक सिच्युएशनल comedy आहे. त्या एक 6 मित्रांचा, 5 मित्रांचा ग्रुप एक काही वर्षांनी रियुनियनला भेटतो आणि त्या एका रात्रीत तिथे अशा काही सिच्युएशन्स घडत जातात ज्याचा त्या घटनेवर कसा परिणाम होत जातो, ते कसे अडकत जातात, त्यांना कसे सुटतात, हे सगळं सिनेमा तुम्हाला रंजकरित्या पाहायला मिळेल. आणि कुठेही डबल मिनिंग comedy तुम्हाला कुठे दिसणार नाही. तुम्ही सहकुटुंब सह फॅमिली सोबत या आणि अगदी लहानांपासून म्हातारा कोतारापर्यंत सगळ्यांनी एकत्रितपणे एन्जॉय करा अशी ही फिल्म आहे.
तू खूपच गाण्यात स्टायलिश एंट्री घेतली रे, खूप स्टायलिश दिसलायस. हा,
माझं आता हे पहिलंच गाण्याचं शूट आहे. I don't know anything, तर मला जसं जमलं तसं मी केलं.
तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग.
कॅरेक्टर सेटवर काय काय धमाल केली, एवढी सगळी मोठी मोठी माणसं होती, तुझं कॅरेक्टर नेमकं कसं आहे?
म्हणजे असं काय वेगळं नाहीये, नॉर्मल एक नॉटी बॉय असंच.
नॉटी बॉय म्हणजे तू आहेस तसंच आहेस नॉटी बॉय. तुझ्या कॅरेक्टरचं नाव काय?
मी बघायचं बघतोय, मी जेव्हा बाबा बोलत होतो तेव्हा खूप अशी बडबड तुझी चालली होती, रिहर्सल तू करत होता. आता बोल ना कॅमेरासमोर, घाबरतोस कॅमेरा?
हे
कॅरेक्टरचं नाव काय?
जॉनी लिव्हर पाध्ये हे कॅरेक्टर मी केलंय.
जॉनी लिव्हर पाते. मला श्लोक आणि स्वप्नील दावर एक सांगायला आवडेल की एक त्याच्यात सिक्वेन्स होता आमचा स्विमिंग पूल मधला, त्याच्यात श्लोकला आणि स्वप्नील दाला उतरायचं होतं. रात्री साधारणतः 11 वाजता आम्ही हा सिक्वेन्स शूट करत होतो 8 डिग्री सेल्सिअस या तापमानात. म्हणजे ते आमचं लोकेशन होतं ते अमराई विला, अगदी लोणावळ्याच्या टोकावर होतं, एका डोंगराच्या टोकावर होतं. म्हणजे सन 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 वारा तिथे सुटलेला. पण त्या थंडीत आणि त्या थंड पाण्यात स्वप्नील दादा आणि श्लोकने एक सिक्वेन्स केलाय. श्लोक, स्वप्नील दादा आणि प्रमोद बनसोडे आम्ही या तिघांनी एक सिक्वेन्स केला त्यात. सो तो एक मेजर टास्क होता संपूर्ण फिल्मच्या शूट मधला. पण सगळ्यांनी धमाल केली, मजा आली सगळ्यांनी.
आतापर्यंत तुम्ही सचिन गोस्वामींच्या तालमीत होतात, आता ते तुमच्या तालमीत आले, कितपत कसं त्यांना कन्व्हिन्स केलं आणि काय त्यांचा नेमकं रोल सिनेमात?
मला हे सांगायला आवडेल की hasyajatreच्या वेळी आम्हाला जर तुम्ही बघता त्यात सचिन सरांचा खूप मोठा वाटा असतो, किंबहुना सगळं ते त्यांचंच असतं. आम्हाला बऱ्याचदा ते करून दाखवतात कसं करायचं ह्या पद्धतीने. सो ह्या सिनेमात मला तशी गरज नाही पडली की मी सचिन सरांना करून दाखवायची गरज पडली, परंतु सरांनी खूप कमाल काम केलं. म्हणजे आम्ही अगदीच फ्रँकली सांगायचं तर सुरुवातीला असं काही डोक्यात नव्हतं सचिन सरांचं कास्टिंग त्या कॅरेक्टरसाठी, पण ज्यावेळी कास्टिंगला बसलो आणि पहिलं नाव सचिन सरांचं निघालं तेच फायनल झालं. त्याच्या पुढे ऑप्शन्स निघालेच नाहीत की आपण यांना विचारूया, सर नसतील तर काय. मग आमचं असं ठरलं की नाही, सरांनाच कन्व्हिन्स करूया. आणि सरांनी ज्या पद्धतीने त्या आबासाहेबांची व्यक्तिरेखा केली आहे, म्हणजे ते आल्यानंतर अख्खी फिल्म पुन्हा एक टर्न घेते. सो सरांनी धमाल केली आहे गोस्वामी सरांनी.
दोन महत्वाचे प्रश्न. एक म्हणजे प्रार्थनाचं पहिलं हिंदी नाटक तुझ्यासोबत होतं, आता फिल्म आहे marathi. आणि दुसरं स्वप्नील दादा first time out and out comedy करतोय, म्हणजे आतापर्यंत ते रोमॅन्टिक comedy केली, सिच्युएशन comedy, पण अशी धमाल फर्स्ट टाइम. तर कसं हे सगळं जुळवून आणलं, सेटवर कशी गमती होती?
मला प्रार्थनासोबत याच्या आधी एक 10-12 वर्षांपूर्वी रिश्तों का लाईव्ह टेलिकास्ट हे मीच लिहिलेलं आणि मी डिरेक्ट केलेलं हिंदी नाटक प्रार्थनाने माझ्यासोबत केलं होतं. त्या नाटकात रीमाताई होत्या, अंजन श्रीवास्तव होते, प्रार्थना होती, पियुष रानडे होता, अशी एक त्यातली एक छान कास्टिंग होती. आणि अगदी मला वाटतं प्रार्थनाचं जय maharashtra ढाबा बठिंडा हा सिनेमा त्यावेळी रिलीज झाला होता. अगदी नवीन नवीन प्रार्थनाचं ते एक दोन सिनेमे रिलीज झाले. आणि त्यावेळी आमचं झालं की ती मला बोलली की प्रसाद, तुझ्या पहिल्या सिनेमात मी असणार आहे. म्हटलं येस, डेफिनेटली असणार आहेस. पहिल्या सिनेमात तिच्या तारखांचं जुळलं नाही, परंतु आज असा दुसरा सिनेमा झाला. मी तिला म्हटलं अशी अशी गोष्ट आहे. ती बोलते गोष्ट नंतर ऐकू, आधी मी या सिनेमात आहे, मला तुझ्यावर आपण एकत्र काम करायचंय, ठरलंय आपलं. सो प्रार्थना इन झाली. आणि स्वप्नील दादाबरोबर बोलशील तर येस, <clears throat> याच्या आधी एका सिनेमाचं आम्ही वाचन केलं होतं, पण म्हणजे मी लिहिला होता तो सिनेमा, पण त्यावेळी त्याला एका इंजुरीमुळे स्वप्नीलदा त्यावेळी करू शकला नाही. आणि आत्ता अचानक, जसं मी मगाशी सांगितलं इंट्रोला, की अचानक एका दिवाळी पहाट कार्यक्रमात आम्ही गेस्ट होतो दोघंही आणि बाजूबाजूला बसल्यावर आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि तिथेच हा सिनेमा लॉक झाला आमचा. दिवाळी पहाटमध्येच हा सिनेमा लॉक झाला. आणि दादाने गोष्ट ऐकल्या ऐकल्या होता आणि he is a mind blowing, म्हणजे त्याचा अनुभव कमाल आहे. अभिनेता म्हणून तो ग्रेट आहेच, पण त्याला टेक्निकली पण तो इतका स्ट्रॉंग आहे, इतका टेक्निकली इतकं त्याला नॉलेज आहे, ज्याचा मलाही फायदा झाला. आणि तो सॉलिड सांभाळून घेतो सगळ्यांना सेटवर. म्हणजे आमच्या दत्तादादाने दिलेला तो रवा केक असो किंवा ती लेमन टी असो, मग तो एक खवय्या आहे, तो सकाळी पॅकअप झाला सगळ्या लोणावळ्यात नाश्ता करण्याचा, मग दुपारी त्या मम्मीच्या धाब्यावर जेवण काय असो, धमाल केली. आणि प्रत्येकाला त्याने काही सजेशन दिले, काही सांगून घेतले. दुसरी एक चांगली गोष्ट म्हणजे स्वप्नील दादा हा डिरेक्टर बॉय, म्हणजे तो डिरेक्टरच ऍक्टर आहे. दादाला त्याचा अनुभव बघता आणि त्याचा एकूणच आत्ताची कारकीर्द बघता तो बऱ्याच गोष्टी नाही, मेरे को ये मांगता है, मेरे को ये चाहिए, पण हा आव त्याच्यात कुठेही नाही आहे. ऍज अ दिग्दर्शक मी त्याला ज्या काही गोष्टी सांगतो, दादा हे असं करूया, येस प्रसाद तेरे को मांगता ना वो करेगा, तू बता क्या चाहिए. सो ही एक कमाल, म्हणजे मी खूप कम्फर्टेबल झालो त्याच्यावर काम करताना. सो ही एक स्वप्नावर एक मजा आली. आणि बाकीची टीम सगळी माझीच होती, म्हणजे प्राजक्ता, प्रथमेश, सावत्या, नमा, प्रियदर्शनी, ओंकार राऊत, सगळे सगळे आपलेच आहेत, मोरे, चेतना वगैरे सगळे आपलेच होते.
Thank you दादा, टप्प्याटप्प्यावर भेटत राहूच आणि शुभेच्छा खूप खूप.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Thank you.